नमस्कार शेतकरी मित्रांनो, बालाजी जाधव बाजारभाव यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी पाठीमागे एक व्हिडिओ टाकलो होतो 120 दिवसाची तूर. तर आज त्याचं तुम्ही जे त्या तुरीवरती कमेंट केलेलं आहात त्याबद्दल मी तुमचं सर्वप्रथम आभार मानतो. आणि काही बुद्धिवान शेतकरी ना हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती फेक टाकतो म्हणून हे सुद्धा कमेंट केलेत, त्यांचासुद्धा मी इथं आभार मानतो, कारण त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आज मी लाईव्ह डेमो घेऊन आलेलो आहे शेतामध्ये, हे बघू शकता तुम्ही. आणि आता मी शेतकऱ्यासोबत संवाद साधणार आहे. तुम्ही जे जे कमेंटमध्ये प्रश्न विचारले होतात त्याचं सर्वांचं उत्तर तुम्हाला आता भेटून जाईल. तर सर्वप्रथम नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब.
सर, आपलं नाव, जिल्हा, तालुका, गाव सगळं सांगू शकता का?
माझं नाव दत्ता व्यंकट किशवे, राहणार डोंगरी, मंडल मदनूर, जिल्हा कामारेड्डी,
आणि state sir?
State Telangana sir.
तर शेतकरी मित्रांनो, मी आता तेलंगणातल्या डोंगळी या गावामध्ये शेतकऱ्यासोबत संवाद साधत आहे आणि शेतकऱ्याचं नाव आहे दत्ता. सर, तुम्ही हे शेती तुम्हीच करता का वडील करतात?
नाही सर, मीच करतो.
बरं सर, आपलं शिक्षण काय झालेलं आहे सर?
शिक्षण 12वी सर.
बरं सर, मग सर तुम्ही कुठं जॉब का करत नाही, शेतीच का करता सर?
नाही सर, शेतीमध्ये जास्त उत्पन्न निघाले, त्यासाठी शेतीच.
बघा शेतकरी मित्रांनो, बुद्धिवान शेतकरी हे आहेत, कुठं जॉब न करता स्वतः आपल्या शेतामध्ये राबवून कष्ट करून, म्हणजे आपल्या शेतातच पिकून आपला फायदा कसा होईल हे ह्या शेतकऱ्याकडून शिकलं पाहिजे. सर मला सांगा, शेतकऱ्याच्या वतीनं तुम्हाला पहिला प्रश्न असा राहील की ह्या बियाण्याबद्दल तुम्हाला माहिती कुठं भेटली आणि कशा प्रकारे ह्या तूर बियाण्याबद्दल माहिती मिळालेली आहे?
सर, गेल्या वर्षी मी स्वतः डेमो बघलो या तुरीचं वाण.
बरं सर. हां सर.
हे वाण मला खूप आवडल्याबद्दल मी यंदा पेरलो सर.
मग सर तुम्हाला असं भीती वाटली नाही की मी हे वाण पेरल्याच्या नंतर माझ्या शेतात राहील किंवा राहणार नाही, म्हणजे मला तुरीमध्ये घाटा होईल पेरल्यानंतर? सर हे तुम्हाला असं काही भीती वाटली नाही सर?
नाही नाही नाही, भीती वाटेल नाही सर. म्हणजे गेल्या साली आपण डेमो बघलो ना, डेमो बघल्यानंतरच आपण पेरणी केली.
बरं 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 सर, तुम्ही हे तूर तुमच्या शेतामध्ये किती तारखेला पेरलेले आहात सर?
ते तूर सर 16 ऑक्टोबर सर.
16 ऑक्टोबर, म्हणजे सर आज 3 महिन्याच्या वरून हे झालेलं आहे.
हां सर.
तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये की 4 महिन्याची तूर मार्केटमध्ये आलेली आहे. तुम्ही बघू शकता सरांनी 16 ऑक्टोबरला तूर आपल्या शेतात पेरलेले आहेत आणि सध्या हे तूर भरपूर फुलाच्या अवस्थेत आहे आणि चट्टासुद्धा कुठं कुठं धरलेला आहे. मी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे चट्ट्याची अवस्था आणि फुलाची अवस्था. तर सर तुम्हाला सर्व शेतकऱ्याच्या वतीनं पुढचा प्रश्न असा राहील, तर ह्या तुरीच्या बियाण्यासाठी जमीन कशा प्रकारे हवी आहे?
सर जमीन काळी जमीन सर.
म्हणजे सर मुरमाड जमीन किंवा जमिनीमध्ये धोंडा मिक्स ह्या जमिनीत हे तूर म्हणजे येणार नाही का?
पेरू शकता सर, पाणी जास्त लागते सर त्याला.
म्हणजे सर तुम्ही साधारणपणे ह्या तुरीसाठी पाणी व्यवस्थापन किती वेळेस पाणी दिलेलं आहे सर?
हे पाणी सर 3 वेळेस दिलेलं आहे आपण.
म्हणजे तुषार पद्धतीनं का खाली जमिनीत?
नाही नाही, तुषार पद्धतीनं.
तर बघा शेतकरी मित्रांनो, सरांनी आपल्या ह्या तुरीसाठी 3 वेळेस पाणी व्यवस्थापन दिलेलं आहे. म्हणजे सरांचं म्हणणं असं आहे की मुरमाड आणि ज्या शेतामध्ये धोंडे असतात त्या शेतासाठी पाणी 4 ते 5 वेळेस लागेल, हो ना सर?
हां, लागेल सर, लागेल.
हो. तर सर तुम्हाला फवारणी किती वेळेस करावं लागली या तुरीला?
फवारणी सर 3 वेळेस झालं, अजून 1-2 वेळेस लागेल सर.
हां. म्हणजे सर साधारणपणे 5 वेळेस ह्या तुरीसाठी फवारणी करावी लागते.
हां.
मग सर एकरी उत्पन्न किती निघेल सर?
सरासरी एकरी उत्पन्न 8 ते 9 क्विंटल निघेल सर.
शेतकरी मित्रांनो, एकरी उत्पन्न सर असं सांगतात की 8 ते 9 क्विंटल एकरी उत्पन्न निघेल. चला मग सर तुम्ही हे तूर पेरते वेळेस कुठले कुठले खत वापरलेले आहात?
20-20-0-13 पेरते वेळेस वापरलो सर.
हां सर.
नंतर पाणी देते वेळेस 20-20-0-13 DAP 2 मिसळून टाकलो.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सरांनी ज्यावेळेस आपल्या शेतात तूर पेरते वेळेस 20-20-0 हे पेरलेले आहात तुरीसोबत, आणि ज्यावेळेस सर तुरीला पाणी देतात ना त्यावेळेस DAP आणि 20-20-0 हे दोन्ही एकत्र करून टाकलेले आहेत. मग सर पुढचा प्रश्न तुम्हाला हा आहे की हे तूर लाल आहे का पांढरी आहे?
हे तूर लाल आहे सर.
बरं सर. मग सर हे तुरीचं बियाणं तुम्ही कुठून आणलेले आहात?
हे तुरीचं बियाणं विद्यापीठ अकोला.
विद्यापीठ अकोला इथून तुरीचं बियाणं सरांनी आणलेले आहेत. मग सर हे तुरीचं बॅग 1 किलोची का 2 किलोची?
हे तुरीचं बॅग 2 किलोचं आहे सर.
सर याची प्राईस किती आहे सर?
त्याचं प्राईज 500 रुपये सर.
म्हणजे शेतकरी मित्रांनो 250 रुपये पर किलो म्हणजे 500 रुपयाला 2 किलो बियाणं सरांनी आणलेले आहेत.
हां.
मग सर ह्या तुरीसोबत तुम्ही दुसरं काय पेरलेले आहात?
उडीद, उडीद.
म्हणजे सर हे हिवाळी उडीद होतं का रब्बीला?
हां, होते सर.
खोटं तर बोलत नाही ना?
खोटं नाही, आपल्या शेतात आहे ना आता.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत बघू शकता तुम्ही, ते सुद्धा मी लास्टला दाखवणार आहे. सरांनी ना तुरीसोबत उडदाचं सुद्धा पीक घेत आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं बुद्धिवान शेतकरी उडदासोबत सुद्धा पेरलेले आहेत आणि बुद्धिवान शेतकरी हरभऱ्यासोबत पेरलेले आहेत. सर हे मला सांगा, सरी पद्धतीनं हे तूर शेतात टोबा लावता येतं का?
लावता येते सर.
जे मधला गॅप आहे त्यामध्ये सर उडीद पेरलेले आहेत. तर सर अजून एक सर्व शेतकऱ्याच्या वतीने एक तुम्हाला प्रश्न विचारतो, एकरी सर खर्च किती येईल साधारणपणे?
एकरी खर्च एक 10,000 पत्र येऊ शकते सर.
खरं सांगता ना?
नाही, खरं खरं.
तर शेतकरी मित्रांनो बघा, सर असं सांगतात की एकरी 10 ते 12 आपण 15,000पर्यंत खर्च गृहीत धरू, कारण खत व्यवस्थापन आहे, पाणी आपल्या घरचं आहे ना सर?
पाणी घरचं आहे सर.
चला चांगली गोष्ट आहे. तर सर असं सांगतात की खत आहे, फवारणी आहे, मग पेरणी आहे. मग सर हे तुम्ही पेरलेले कशानं, ट्रॅक्टरनं पेरलेले आहात का आपलं आवतानं पेरलेलं आहात?
ट्रॅक्टरनं पेरलेला आहे सर आपण.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सरांनी ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे. चला तर सर, आता सर्व शेतकऱ्याच्या वतीनं अजून एक प्रश्न राहील तुम्हाला. सर, हे खरीपाच्या पेरणी वेळेस हे तुरीचं बियाणं पेरलं तर शेतात उत्पन्न निघेल का? म्हणजे आपण खरीपाच्या पेरणीला ज्यावेळेस आपण सोयाबीन पेरतो, म्हणजे मूग उडीद पेरतो, म्हणजे त्यासोबत हे तूर पेरलं तर उत्पन्न म्हणजे काही निघेल का याचं?
पेरू शकते सर, पण पावसाळा जास्त राहते.
हां हां.
हे पावसाळ्याला तूर टिकू शकत नाही सर जास्त.
बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे हे तूर पावसाळ्यातसुद्धा पेरता येते, परंतु सरांचं म्हणणं असं आहे की हे पावसाळ्यामध्ये पावसाळा जास्त असल्यामुळं हे तूर आपल्या शेतात टिकू शकत नाही. मग सर, हे तूर फक्त रबीच्या पेरणी वेळेसच काम करते का?
हां सर, रबीच्या पेरणी वेळेस.
सर, तुम्हाला असं वाटत नाही की हे तूर तुम्ही शेतात पेरण्यासाठी खूप उशीर झालेला आहे तुम्हाला?
हो, उशीर एक 10-15 दिवस उशीर झाला आहे.
हां, हां. कारण कारण मी जेवढा अभ्यास केलेला आहे तर अभ्यासाप्रमाणे आणि तुमच्या तुरीचं वाण जे मी बघतो आता सध्या शेतामध्ये, याचा कालावधी खूप लांबलेली आहे, तर आतापर्यंत हे तूर आली पाहिजे.
पावसाळा जास्त असल्यामुळं. आली पाहिजे, पण पावसाळा जास्त असल्यामुळं पेरणीला थोडा उशीर झाला.
बरं.
तरी पण तूर सध्या चांगल्या अवस्थेत आहे.
हो हो. बघा शेतकरी मित्रांनो, सरांनी पेरणीला उशीर झाला तरी पण तूर व्यवस्थित आलेली आहे. मग सर, अजून ह्या तुरीबद्दल तुम्ही शेतकऱ्यासाठी काही तुमचा स्वतःचा अनुभव सांगू शकता का?
स्वतःचा अनुभव आता सर काढल्यानंतर सांगू आपण उत्पन्न किती निघेल.
हां
सरासरी 8-9 क्विंटल याचं उत्पादन आहे.
हां हां.
आपण निघाल्यानंतर याचा डेमो नंतर बनवू.
बघा शेतकरी मित्रांनो, सरसुद्धा सांगतात की ज्यावेळेस तूर काढण्यासाठी येते, काढल्याच्या नंतर एकरी उत्पन्न किती होईल हे म्हणजे सर आता सांगतात की 8 ते 9 क्विंटल तरी पण सर हे कन्फर्म सांगू शकत नाहीत. तर आपण 8-9च्या जागी 8 धरू. चला तर सर, लास्ट आणि शेवटचा प्रश्न तुम्हाला सर्व शेतकऱ्याच्या वतीनं राहील की सर्व शेतकऱ्यांनी मला कमेंट खूप केलेली आहे, हे मला बियाणं पाहिजे, हे बियाणं कुठं मिळेल आणि ह्या बियाणं कुठल्या विद्यापीठाचं आहे आणि हे बियाणं किती किलोचं आहे, म्हणजे बॅग किती किलोची आहे. सर, तुम्ही सर्व सविस्तर सांगा शेतकऱ्यांना, कारण शेतकऱ्यांनी खूप जास्त कमेंट केले आहेत, तर शेतकऱ्यांचा मी आभार मानतो.
हे बियाणं सर 2 किलोचं बॅग राहते.
हां हां.
500 रुपये प्रति 1 किलो 250 रुपये.
बरं.
2 किलोला 500 रुपयाचं बॅग पडते सर. विद्यापीठ अकोला.
बरं.
हे तुरीचं बियाणं खूप छान आहे सर.
हां सर.
आपण पेरू शकता खरीप रबी पेरणीला.
बरोबर.
तूर तर सध्या छान आहे सर. बघा, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो शेताचं.
बरं बरं सर, तुम्ही तुमची तूर काढल्याच्या नंतर शेतकऱ्यांना जर हे बियाणं मागितलं तर तुम्ही देऊ शकता का?
बिलकुल बिलकुल देऊ शकता सर.
शेतकरी मित्रांनो, हे तुमच्यासाठी खूप खुशीची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट आहे की सरांना आपल्या आग्रहाचं मान ठेवलेले आहेत. ज्यावेळेस सर हे तूर काढतील त्यावेळेस तो ज्यांना कोणाला बियाणं लागेल, मी लिंक म्हणजे माझा नंबर फोन म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन संपर्क साधा. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, सरांच्या सांगण्यावरून हे तूर खरीपाच्या पेरणीवेळेस जर पेरलो तर ह्याचे सरांनी खात्री देत नाहीत, म्हणजे काही गॅरंटी नाही. तर हे बियाणं राहील रब्बीसाठी आणि सध्याची प्राईज राहील 250 रुपये, म्हणजे 500 रुपयाला 2 किलो. आणि जमीन काळी जमीन, भारी जमीन पाहिजे, म्हणजे मुरमाड जमीन किंवा धोंडे असलेल्या जमिनीतसुद्धा पेरता येते, परंतु पाणी व्यवस्था जास्त लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचे अजून काही प्रश्न असतील या तूर बियाण्याबद्दल तर कमेंट करा. अजून सरासोबत मी ज्यावेळेस सर तूर कापतील त्यावेळेससुद्धा सरांच्या शेतात येणार आहे. आणि असं नको की तुम्हाला मी काय वाऱ्यावर गोष्टी सांगेन, म्हणजे एकरी उत्पन्न किती खरोखर आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. कारण आपण मेहनत करतो 2 रुपये कमवण्यासाठी, असं नको की काही गोष्टी वाऱ्यावर, म्हणजे तुमचा खर्च आणि तुमची मेहनत सर्व निघाल्याच्या नंतर तुम्हाला 1-2 रुपये उरले पाहिजेत. मी सुद्धा शेतकरी आहे का हो सर?
हां, बरोबर आहे.
असं नाही की मी सुद्धा शेती करतो आणि शेतात सध्या खूप खर्च वाढलेला आहे आणि सध्या तुरीला भाव चांगला आहे. बरं सर, तुरीला भाव चांगला आहे म्हणून तूर तुम्ही शेतात पेरलेले आहात का, म्हणजे कसं?
भाव तर तुरीला सर आहेच, पण सध्या तुवरला चांगलं पिकू लागलं आहे.
हां हां, बरं
हे तुरीचं बियाणं नवीन आलं आहे, त्यासाठी आम्ही घातलो बियाणं.
बरं बरं. तर उडीद आणि तूर यांचं एकरी उत्पन्न साधारणपणे किती निघेल सर?
उडीद एकरी 4 ते 5 क्विंटल, उडीद 6 ते 7 क्विंटल निघू शकते सर.
बरं. म्हणजे सरांचं म्हणणं आहे की एकरी उडीद 4 ते 5 क्विंटल आणि तूर 6 ते 7 क्विंटल, हेच ना सर?
हां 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 सर.
म्हणजे साधारणपणे 1 एकरला 12 ते 13 क्विंटलच्या आसपास माल सरांनी शेतात दरवर्षी काढतात. बरं सर, तुम्ही शेतामध्ये सोयाबीन वगैरे घेता का फक्त तूर आणि उडीद म्हणा, ज्वारी म्हणा, परत गहू म्हणा किंवा हरभरा म्हणा, हे पीक कोणतं पीक घेता सर?
सर, मिरगाच्या पेरणीला सोयाबीन घेता.
बरं.
सोयाबीन काढणी झाल्यानंतर तुवर, उडीद हे पीक घालू शकतो आपण.
शेतकरी मित्रांनो, सरांनी 2-2 म्हणजे 3-3 पीक आपल्या शेतात दरवर्षीला काढत आहेत. आणि 3 पिकासोबत ना अजून एक तुम्ही बघता का पाठीमागं हे ज्वारीचे, हे ज्वारीच आहे ना सर?
हां, ज्वारी ज्वारी सर.
म्हणजे सर तुम्ही आपलं खाण्याची व्यवस्थासुद्धा सरांनी ह्याच पिकासोबत केलेली आहे. सर, हे तुम्हाला आयडिया आली कुठून, म्हणजे एकासोबत 3 व्हेरायटी आपल्या शेतात पेरायचं, तूर पण, आणि उडीद पण, ज्वारी पण.
पण शेतकरी आहे सर, शेतकऱ्याला पण समजा अनुभव राहते, त्याच्या पद्धतीनं आपण घातलं तुवर, उडीद.
म्हणजे सरांना त्यांच्या शिक्षणाचा आता फायदा होत आहे, हेच ना सर?
हां, हेच हेच.
बरं सर, चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवणार आहे की सरांनी पेरलेल्या तुरीला आणि उडदाला शेंग किती आहे आणि फुल किती आहे. या कॅमेरामॅन, कॅमेरा जवळ घ्या, आपण आता दाखवू. बघा शेतकरी मित्रांनो, सरांनी जे तूर पेरलेले आहेत, सरांच्या तुरीला बघा एका फांद्याला 1 2 3 4 5 आणि हे 6, आता हे फुलावस्थेत ना, 5 शेंगा एका फांद्याला आहेत. तर बघू शकता तुम्ही, हे तुरीचं झाड आहे. ह्याची उंची मला वाटतं सर 4 ते 4.5च्या आसपास वाढेल आणि भरपूर फुल अवस्थेत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असं वाटायला नको की व्हिडिओवरती काही फेक, काही अफवा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती ना आपण करतो खरे खरे दोन गोष्टी. चला शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य कमेंट करा. बरं, तुम्हाला अजून एक दाखवायचं राहिलं उडदाचं. बघा, बघू शकता तुम्ही, हे उडीद आहे सर. उडदाला बघा भरपूर शेंग लागलेली आहे. हे बघा, कुठं शेंग वाळत आहे, कुठे हिरवी आहे. म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे एकरी 4 ते 5 क्विंटल ॲव्हरेज उडदाचं कसं निघू शकतं. आणि तुरीला सरांनी सांगितलं होते 6 ते 7 क्विंटल, म्हणजे काही हरकत नाही ॲव्हरेज धरण्यासाठी, कारण चट्टा भरपूर आहे आणि फुल भरपूर आहे. म्हणजे सरांनी 1 एकरमध्ये 13 ते 14 क्विंटलचं उत्पन्न सहज निघू शकते. आणि ज्वारीसुद्धा आहे, हे बघू शकता तुम्ही ज्वारी. सर कॅमेरामॅन संपूर्ण प्लॅन दाखवा. बघा शेतकरी मित्रांनो, असं नको की कुठं 2 धाटा शेतात पेरलेत आणि व्हिडिओ आपण काढत आहोत, नाही. बघा, 2-2.5 एकरचा हा प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉटमध्ये ज्वारी, उडीद आणि तूर बघा, बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. आणि एकदम व्यवस्थितपणे शेताचं मेंटेनन्स सरांनी केलेलं आहे. माझ्याकडे दाखवा. तर शेतकरी मित्रांनो, आपण सरांचं सुद्धा आभार मानलं पाहिजे, कारण सरांनी वेळातला वेळ काढून आपल्याला टाईम दिलेला आहे आणि एवढी खूप छान माहिती सांगितली आहे. तर सर, मी तुमचा आभार मानतो सर्व शेतकऱ्याच्या वतीनं. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करत चला आणि आपला अनुभवसुद्धा कमेंटच्या माध्यमातून अनुभव शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.